किती वाजले बाहेर जात तू? कुठे गेली ती मला सांग, कुठे गेली होती? कोणाकडे जा? माझी बहीण आहे का ती तुझी मैत्रीण? मी म्हणले होते तुला, पण एवढा वेळ नाही म्हणली होती मी तुला, थोडाच वेळ म्हटली होती.
सिद्धी, असं कुठं नाही जायचं बरं.
आता रडू नको, डोक्याला हात नको लावू. मला आवडतं व्हिडिओ व्हिडिओ काढायला तुझा, तू छान दिसती ना. हा, रड अजून जोरात रड. कशी रडते तू?
शिवानी नाही का ती?
वर जाय, हा वर जाय. पप्पानी वडापाव केले, जाय पटकन खाऊन ये. का जाय जाय जाय. आ तू विचारून जायचा मग मला. येस या नो? मी म्हणली होती, थोड्या वेळासाठी म्हणली होती. कोण म्हणत होतं जाऊ नको म्हणे का तुझी मैत्रिणी जी मम्मा? आणि न तिच्या घरी, तिच्या घरी मुक्कामाला थांबायचं आणि ती म्हणत होती जाऊ नको तर. मग आता दिवसभर खेळताच ना तुम्ही? हा ठीक आहे, जाय वर वडापाव खाय पण. बाई, माझी कार्तिकी बाय किती गुणाचं आहे. हं? मग.
ब्लॉग.